हा संसार माझा छान राव दिला मला देवान, हा संसार माझा छान राव दिला मला देवान. बायको माझी लक्ष्मी वाणी जशी हिऱ्याची खान, हा संसार माझा छान राव दिला मला देवान. मी इतका खुश आहे या देवावर, आणि देवाने माझ्यावर कृपा केली आणि खरोखर मला बायकोही छान दिली. हा संसार माझा छान राव दिला मला देवान. आता का ग?
अहो लय गुडघे
हा, थोडी तिकडं सरकून बस.
ये बाबू.
हा सरक. अगं लक्ष्मी, तुझं काय दुखतंय ग?
अहो लय गुडघे दुखू राहिले ना, लय गुडघे दुखू राहिले,
हा ए बाबा, माझा जीव गेला तरी चालेल, पण मी तुझे शरीर कुठलं दुखून देणार नाही.
गुडघे दुखत्या, डोकं दुखत,
हा, डोकं बी गुडघे बी.
कंबर दुखत, पोटऱ्या दुखत.
अन मी काय म्हणतो ग, अगं अगोदर आपण अगोदर इलाज केले डॉक्टरचे, त्याच्यापासून काय आराम नाही पडला का?
हा काहीच नाही, गोळ्या औषधं घेतले का तेवढे बरं वाटत, परत जसं आहे तसं आहे.
असं का? नाही नाही, गोळ्या औषधं घेऊ नको. मी ते ऑपरेशनवाल्या डॉक्टरला फोन करू का ग?
चांगल्या डॉक्टरला फोन करा बाई.
अगं लय भारी डॉक्टर आहे.
हा का?
आईला त्या तो डॉक्टर ना आडबंग डॉक्टर, म्हणजे आडनाव आहे त्याचं.
हा का?
हा, पण डॉक्टर जे पाहिजे ते हत्यार आहे त्याच्याकडं.
हा तर का आला?
अगं मग ऑपरेशनची जर पाळी आली, आता समजा ही वाटी काढायची आली, ही किंवा पोटरीचे स्नायू काढायची पाळी आली, डॉक्टर त्याचं आडनाव आडबंग आहे, पण डॉक्टर लय भारी आहे.
हा हा हा
आणि त्याचा माझा जवळजवळ 35 वर्षाचा संबंध आहे.
हा का?
हो, माझ्या 2-3 दोस्तांच्या बायकांचे आणि 2 दोस्ताच्या म्हाताऱ्यांचे ऑपरेशन त्याच्याकडून करून घेतले मी.
हा हा का?
हा, तर तू एक काम कर, त्या तुझ्या पहिल्या गोळ्या संपल्या का?
संपले सगळे, 2-3 दिवस झाले.
आयला आता काय करावं, आणि लय दुखायला लागले.
लय ना मला चालता येईना इडून तिथपर्यंत.
अगं मला बोलवलं असतं मी तुला उचलून आणलं असतं नाही रे हवेशीर.
हा पण आता काय करते, कायमच नीट म्हणत त्याला कोण रडत.
असं थोडंच आहे. अरे बाबा, आईसारखी माया नाही आणि बायकोसारखा आधार नाही या जे जीवनामध्ये, म्हणून मी बायकोला एवढं जपतोय. आईबाप तर गेले, हां, पण आता उरलंय कोण?
हा
आपण दोघं, तू मला का मी तुला.
बरं बरं
हां, मग तू एक काम कर, थोडी कळ काढ, मी डॉक्टरला फोन करतो.
बरं. हा हा हो.
लवकर करा ओ, लय दुखत आहे गुडघे, लय त्रास होतो, काय सांगावं तुम्हाला.
असं. हॅलो
हॅलो, कोण आहे?
आडबंग डॉक्टर.
हा बोला, मीच आहे.
अहो सर घरी या ना.
काय हो?
अहो माझ्या मंडळीचे ना गुडघे न पोटाला दुखून राहिल्या.
अहो माझ्या खूप पेशंटची गर्दी आहे आज.
हा.
खूप पेशंट आहे माग आज.
अहो तिचे ते आजारापेक्षा तिला जांभळ्या जास्त यायला लागल्या.
हां हां.
तर तुम्ही जर लवकर आले तर बरं होईल बुवा.
नाही, जांभळाला येत असते ना.
अहो ते एक तर तिचा झोपायचा टाइम झालेला आहे.
एक काम करा ना, इडू सांगतो तिला मिरचीच्या गुळण्या करायला लावा.
हां. तुम्ही काय बोलता ते मला काय ऐकायला बरोबर येत नाही, आम्ही हवेमध्ये आहे ना.
अहो मिरचीच्या गुळण्या करायला लावा, जांभळ येत असतील तर.
तुम्ही जांभळी बंद कराल का आधी?
हा, मिरचीच्या गुळण्या का तिला म्हणा, मिरचीच्या गुळण्या.
बरं बरं, पण तुम्ही तर लवकर या.
हो, पेशंट आटपलं का येतो लगेच.
हा लवकर या, कारण ती पहिली पोटरी खाजवत होती, आता गुडघा खाजवायला लागली आणि त्याच्यानंतर आता वरती खाजवायला लागली.
येतो येतो येतो.
तर तुम्ही चौकशी करा लवकर.
बरं बरं, येतो पेशंट आटपलं.
हा लवकर या लवकर. हो हो, आम्ही बाहेरच बसलेलो आहे. या या या. अगं लक्ष्मी, डॉक्टर येऊन राहिले आता, आणि तू ये ना, नेमकं जिडं दुखत आहे तेच सांग, नाही तर भलतंच होऊन जाईल बरं. हां लक्ष्मी, एक काम कर, तुला सारख्या जांभळ्या आहेत ना.
हा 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 ना, काय रोग आलाय काय?
अगं मग एक काम कर ना, थोडीशी मिरचीची पावडर घ्यायची एका गलासामध्ये आणि ती त्याच्यात कालवायची आणि त्याच्या गुळण्या कर.
काय? हा हा. बाई मी नाही मोकळी ग बाई, मी अशी जागी राहते, पण मी मिरची बिरचीच्या गोळण्या नाही करायला मोकळी.
मग काय तू लय आग होती काय तोंडाची?
काची मग बाया, मिरची काय सोपी गोष्ट आहे का?
अगं मिरची आहे ना, एखादा चटका जर बसला ना त्याच्यावर बुकटी मिरची जर सोडली तर गार पडत आहे.
गार नाही पडत, पार गॅसवर बसावं असं होतं.
नाही ना?
मग
चाललंय तुमचं? हा काय चाललंय? काय चाललंय आजाराचं? तुमचं काय चाललंय? शिमगाला होऊन गेला, आता बमलाला सुरुवात केली. हा तुम्ही जा. हा तू एक काम करायचं,
हा
मी डॉक्टरला बोलवून घेतो.
हा चालेल चालेल.
आणि तुला मिरची नको ना मग?
नको ग बाई, मला नको ती मिरची.
तू एवढी मिरचीला घाबरती?
बाया किती त्रास होतो त्या मिरचीने.
अगं त्रास जो होतो पण जांभळ्या येते नाही ना.
नको नको, मी ते गुळ खाते 1 किलो.
मग गु खाती गुळ.
ते गुळ.
बर आता डॉक्टर येऊन राहिले. लक्ष्मी नमस्कार नमस्कार.
नमस्कार. काय पेशंट खूप होते ना, त्याच्यामुळं झाला टाइम थोडा.
हा हा हा, बरं झालं. बसा बसा सर बसा. आणि चांगलं निरीक्षण करावं.
हा नाही, वय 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 सगळं ठीक होय, सगळं ठीक होय.
मला वाणी तिची एकच बायको आहे. हो.
हा, कोण पेशंट आपण?
अहो मी नाही, माझी फॅमिली आहे, माझी मंडळी.
हे का आपला तो का का निजा खाली तपासावं लागेल ना,
हा म्हणजे
अहो पण निजा म्हणजे काय?
खाली यायचं झोपा असं.
मग झोपा म्हणा ना.
हा मग त्याचं तसं कसं काय मग
यांचं नावच आडबंग आहे लक्ष्मी, पण डॉक्टर लय भारी आहे, लय भारी.
झोपा
तुम्ही झोपा.
I I I I I I I I I I.
त्या तंगड्या डॉक्टर कशाला केल्या ग?
मग
इकडे कर. तंगड्या कुणी का करायला सांगू?
तांगड्या वर करा ना,
वर म्हणजे?
म्हणजे असं खाटा का हे पेशंट आहे का?
हा
बया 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 बया.
बाई डोळा ताना.
हो
हो डॉक्टर, हो सर, मी काय म्हणतो, आमची समस्या गुडघ्यांची पोटऱ्यांची.
हो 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 हो, आम्हाला वरून तपास द्यावं लागेल खाली.
हा वरून कुठं?
गुडघे दुखत्या, गुडघे, डोळे नाही दुखती.
मेंदूपासून तपास तपास खाली यावं लागन.
असं आहे का?
हो हो. बाई डोकं दुखतं?
बरं मग करा.
हा हा
दुखतं ना? यांचा मेंदूसुद्धा बदलावं लागेल, मेंदूसुद्धा बदलावं लागेल
हा मेंदू आता, हा मेंदू आहे आमच्याकडे आहे.
आहे ना? नसतं तर आपल्या खिडकीमध्ये ठेवले, तेवढं घेऊन आपण फिट करून.
हा पण तो कशाचा आहे हो?
थांबा थांबा ना, आजार कळाला मला, कळाला.
असं?
झोप मला कळत चाला.
हा
यांना झोप लागली की यांचे डोळे बंद होतात.
असं.
<laughs> हा
हा सत्य बोलले बरं का. मी पाहतो ना कधी ती झोपली ना माझी बायको बंद होऊन जातात.
हा, तिचे डोळे बंदच असते, बरोबर आहे ना?
हो खरी गोष्ट आहे. याला म्हणा डॉक्टर,
अजून काय काय आजार आहे? भूक लागली जेवशी वाटतं तुम्हाला?
हा हा
हा पोट बोलवून खाऊशी नाही वाटत ना?
नाही.
याला म्हणा डॉक्टर. काय डॉक्टर आहे वा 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 वा.
हा दुखतं काय?
गुडघे आणि पोटऱ्या.
गुडघे दुखते ना?
हा हा
बाई वर करा साडी, मला गुडघे पाहून दे ना.
काय ए बाबा वरून पाय.
आता वरून का, वरून कसं काय पाहायचं?
अहो हात लावून बघा ना.
ओय!
हे अगं गागू नको लक्ष्मी.
दुखत दाबीत येते.
हा हे दाबू नको डॉक्टर.
हिचं ऑपरेशन करावं लागणार, ऑपरेशन ऑपरेशन करावं लागून गुडघ्याचं.
हा
हिच्या वाट्या बदलावं लागते,
वाट्या?
बदलावं लागते गुडघ्याच्या.
डॉक्टर साहेब तुमच्या पाया पडतो बरं का. तुमच्या आहे ना मी पाया पडतो, पण माझ्या बायकोला चांगलं करावं.
और लगेच रिपेअर करीन. आहे का तुमची तयारी खर्चाची?
हा हा.
करू सुरुवात?
नाही नाही, कशाला?
वाट्या बदलायला.
पण करू का सुरुवात म्हणल्यावर आता माझ्या देखता?
ऑपरेशनला, ऑपरेशनला.
हा हा, ऑपरेशनला. ऑपरेशन इथेच करणार का तुम्ही?
इथं करतो मी.
म्हणजे तुमच्या नावाप्रमाणेच तुम्ही आहेत बुवा.
हो हो हो.
तुमचं नाव आडनाव काय म्हणले?
आड म्हणजे
आडबंगी. हो, हे कशाला?
जर त्यांना वांटी बिंटी लगी बिगी झाली तर त्याची सोय.
याच्यात?
हो हो.
बरं.
सगळं सगळं मला माहीत होतं ना, सगळं आपलं साहित्य आणावंच लागेल.
हां हां. आणि सर हे काय हो?
ते सलाईन आहे, सलाईन.
हे हे कोणी कोण लावायचं?
हो हो. ते पाठी मागून लावायचं.
असं. आणि ते काय हो सर?
ती नकली वाटी.
कशा करता ती वाटी कशा करता?
हा, वाटी म्हणजे ते जर ही नाही मॅच झाली तर ती बसायची.
असं. आणि हे काय साप?
ते साफ करण्याकरता. हा,
अहो सापाला माझी बायको लय भीती.
नाही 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 नाही, जखम साफ करायला.
हा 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 हा. ये बाबू तो साप का काय?
अहो साप नाही, हा धागा टाचे घालायचा.
हा हो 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 बाबू बारीक आहे एकदम, तंतू सारखा आहे एकदम.
हा,
आणि सर हे पाणी
जे किल्पा आवळायला, किल्पा पायाचा टाकलं.
कुठल्या बाबू? अहो ये काय?
अहो त्याचं ऑपरेशन करा, कापावं लागेल ना ते.
ये ना.
हो हो.
अहो ये ना, लोक वांगी कापित्यात. अहो सर हे काय?
जर वाट्या बदलायची पाळी आली ना तर त्या बदलावं लागते.
हा काय म्हणता?
वाट्या बदलावं लागते.
आणि या छन्या
अहो छान मग ते फाड नको का?
म्हणजे काय?
अहो ते तोडावं लागन, गुडघा तोडावं लागेल ना.
काय माझ्या बायकोचा?
हा हा हा.
ओ सर एक काम करा ना, हे काय
तो मलम तोडायला.
आणि हे
ते जर लय टाईम झालाच तर ते मला त्या दिवशी ऑपरेशन होत नाही असं.
असं आहे का?
हो.
अवा डॉक्टर आहे का खाटीक आहे?
अगं तुला नाही माहिती, तू गप. आणि साहेब हे कुलूप का लाव?
ती आरडावाडा जर करू लागली ना, त्या तोंडाला कुलूप लावायचं, ऑपरेशन होत.
हा ए लक्ष्मी तू गपचूप राह ग. आणि ये
हातमध्ये लावायचं आहे बल्ब.
आतमध्ये नाही, पण ती वर नाही करणार.
नाही नाही, हा चार्जिंग बल्ब आहे. चार्जिंग बल्ब लाईट जर गेलीच तर.
हा
<laughs>
यो बाबो,
मग त्या तिच्या होल्डर मध्ये लावत्या का?
हा हा,
ये ओ ये बाबू ये काय
ये टाचे घालायला आहे. सुई सुई ती खूप साहित्य आणले तसं मी ऑपरेशनाचं.
बाबू?
हा डॉक्टर आहे का कोण?
अगं लक्ष्मी तू गप ना, माझी बायको कधी रिपेअर होईल मला असं झालं.
मग आता काय हे काय मला खायला लावता का काय?
अगं तू गप ना. हा बोला सर. ये मला लघवीला का?
नाही नाही नाही, चालू ऑपरेशन करता तिला मोता बिताय झाला तर याच्यात मोता नसं.
हा अहो याच्यातून सर खाली गळल.
हा खाली गळलं ना तरी काय वर गेलं तरी चालते.
मग हा
करू सुरुवात, करू सुरुवात.
हा तुम्हाला लाज आहे का?
काय
अहो सर मी मी
हो तुम्हाला विचारलं, तुम्ही पेमेंटची तयारी करा.
मी काय म्हणतो, मी दुःखी भरलेला माणूस आहे.
हां
मला माझी बायको कधी रिपेअर होईल, कारण तिच्या आजारामुळे ना आम्ही गोदाड्या सुद्धा वाटून घेतल्या. आता काय सांगू तुम्हाला,
हे मा हाताने घालू का तुमच्या हाताने घालता तोंडाला?
काय कुलूप पण ती गागल तवा ना.
हा हा गागत नाही ना, बरं करू सुरू.
हा नाही अजून. बरं एक काम करा ना, मी काय म्हणतो,
थांबा थांबा थांबा, तसं नाही तसं नाही, मा हात चालत.
हे लक्ष्मी आता दारू प्यायला ग.
डॉक्टर नाही दिसत, दुसरंच कोण.
अगं तू घाबरू नको ना, नको मा जीव घाबरू.
हो
एक तर मा सगळा जीव तुझ्याजवळ पडला.
ते काय काढलं या बाबा.
कुठे? अगं अगं तू दम ना, तो कुलूप लाईल तोंडाला.
ऐको ऐको
अगं ती वाटी काढायला लागल ना, ती खराब झाली.
या बाबा.
बरं मी काय म्हणतो, हो जाऊन दे, ते नंतर फाडी तुम्ही तिला.
अगं दमधर.
बरं वाट्या काय नकली टाकायच्या का असली टाकायच्या?
नाही हो असली टाकायच्या.
हे बाय ही नकली
हा नाही नाही ती नका.
या असली.
हा असली टाका, असली.
हां हां एक काम करतो, आधी जे बसून पाहतो, बसते का नाही मापात.
आता तुम्ही काही कमी पैसे घेणार नाही. नाही नाही. हा हा कुठं बसची त्या?
गुडघ्याला वाटी.
मग असं केव्हा तुम्ही म्हणणार आम्ही येडावलो ना, मग तुम्ही म्हणता तिच्या बसून पाहतो.
हां तुम्ही करा नाही ही मोठी ना.
हा हा साईज पाहिजे.
साहेब आणा दोन नट आणा.
हां नट.
येवर टांगा.
आणि तुम्हाला ते का हो सर,
हां बोला.
तुम्ही 12 आवळा आले का ऑपरेशन करायला?
अहो नाही ना, त्याला किल्पा असतात मग बाई.
अच्छा थांबा थांबा, तुम्ही आहे ना, तुम्ही कुठे नाही नाही
अहो नाही, तिच्या टिंगराला द्यावं लागन.
टिंगराला नका देऊ नका तुझ्या
अहो तुम्हाला नाही माहिती डॉक्टर मी का तुम्ही?
आईला या डॉक्टरने मा डोकं खाल्लं बा.
ए बाई करवर टिंगर.
ए बाबा त्याला देता असतात सलाईन
अगं तू ऐकत जाय, जुना डॉक्टर आहे हा.
अगं मी नवीन डॉक्टर आहे, माझं शिक्षण लांबचं आहे, फॉरेनवरून शिकून ये रे, फॉरेनवरून.
जमणार नाही. हा
मी टिंगराला सलाईन लावतो असं बाबा. त्या काय
आता सगळे लोक इड इड लावत्या, कोणी इड लावतंय
ते मूर्ख आहे, ते आवड जातं. टिंगराचं सलाईन कधी आवड जात नाही.
का? तिकडे जागा भरपूर आहे ना.
हा गेलं तरी कळून येत नाही.
हा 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 आणि डॉक्टरला टिंगार पाहायला मिळतं ना.
हा मग त्याला काय. हा बाई,
हा बरोबर. ए तिकडे का नाही वय ग लक्ष्मी?
ए बाई कर ना उघड टिंगार.
काय
ए
मग तसं कस काय वरून पुसू का?
हाताला द्यायला लावा. काय नवीन डॉक्टर आणलाय?
अगं याचं आडनाव.
चान्स घेतोय तो.
अगं घेऊ दे,
बस.
का आला?
मला माझी बायको रिपेअर होण्याची मतलब आहे ती.
बरं हाताला देऊ का?
हातालाच आहे बाबा.
हा हाताला दे बाबा.
हातात घालू का? बरं का.
ए कुठे घालतो
ऐक.
ये बाबू? ही अगं थोडा दमदर. ती गागली का माझी हो इकडे निसता ताया गाया करतो बाबा.
बरं आता झालं.
हा
हे एक करतो पण तिची मेंदूची सोय करा काय ते.
काय
मेंदू पाहिजे तिला पहिला.
आता मेंदू कुठून आणू बाबा पांडुरंगा?
एक काम करा, कोणता जर मेंदू देत असतील तर तो आपण हिला बसू शकतो.
हा कोणाचा आहे बी?
चालतो.
माझा चालेल का?
नाही तुमचा नाही चालणार, तुमचा कमजोर झाला.
नाही चालणार.
पिऊ पिऊ पाणी पिऊ पिऊ.
हा बरोबर.
ह्यांग झालं, ह्यांग ह्यांग झाला तुमचा.
ह्यांग ह्यांग. मग आता फोन करू का तुम्ही कराल?
नाही तुम्ही करा तर तुमची बायको, मला काय करायचं?
बरोबर आहे. हॅलो सुनील महाराज, अहो आमचं लय एक लय अर्जंट काम आहे. मेंदू चेंज करायचा आहे माझ्या मंडळीचा, लक्ष्मीचा. हा तेवढा घेऊन या ना. या तर खरं. हो या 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 या. धन्यवाद. नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
हां अहो तुमच्याकडे एक काम होतं.
काय हो?
आता ते मेंदू बदलायचा आहे ना मग लक्ष्मीचा, बरं का? तुम्ही एवढं काम करा, कारण हे काम तुम्हीच करू शकता.
काय?
मेंदू आणायचं.
त्याला देता असतात सलाईन.
अगं तू ऐकत जाय, जुना डॉक्टर आहे हा.
अगं मी नवीन डॉक्टर आहे, माझं शिक्षण लांबचं आहे, फॉरेनवरून शिकून ये रे, फॉरेनवरून.
जमणार नाही. हा
मी टिंगरेला सलाईन लावतो असं बाबा. त्या काय
आता सगळे लोक इड लावत्या, कोणी इड लावतंय
ते मूर्ख आहे, ते आवड जातं. टिंगऱ्याचं सलाईन कधी आवड जात नाही.
का? तिकडे जागा भरपूर आहे ना.
हा गेलं तरी कळून येत नाही.
हा हा हा.
हा मग त्याला काय.
आणि डॉक्टरला टिकार पाहायला मिळतं ना.
हा बाई,
हा बरोबर. ए तिकडे का नाही वय ग लक्ष्मी?
ए बाई कर ना उघड टिंगार.
काय
ए
मग तसं कस काय वरून पुसू का?
हाताला द्यायला लावा. काय नवीन डॉक्टर आणलाय,
अगं याचं आडनाव.
चान्स घेतोय तो.
अगं घेऊ दे,
बस.
का आला?
मला माझी बायको रिपेअर होण्याची मतलब आहे ती.
बरं हाताला देऊ का?
हातालाच आहे बाबा.
हा हाताला दे बाबा.
हातात घालू का? बरं का.
ए कुठे घालतो
ऐक.
ये बाबू? ही अगं थोडा दमदर. ती गागली का माझी हो इकडे निसता ताया गाया करतो बाबा.
बरं आता झालं.
हा
हे एक करतो पण तिची मेंदूची सोय करा काय ते.
काय
मेंदू पाहिजे तिला पहिला.
आता मेंदू कुठून आणू बाबा पांडुरंगा?
एक काम करा,
हा
सावलीत बस.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हां अहो बरं झाले तुम्ही आले, तर कृपा असू द्या आणि माझं एवढं काम करा बा.
हा. अहो काय काम आहे नेमकं तुमचं?
अहो लय महत्वाचं तुमच्याविषयी काम आहे म्हणून तुम्हाला फोन करून बोलून घेतलं, पण तुमच्या पाया पडतो नाही म्हणू नका बरं का.
आलो ना मग, फोन केला तर मी लगेच आलो ना तुमचा फोन. काय पण काम तर सांगशाल का नाही?
माझ्या बायकोचा मेंदू आहे ना कमजोर झाला आहे, तर डॉक्टर म्हणा कोणाचा तरी मेंदू आणत, तर ह्या जगात तुम्हीच माझे काय आहेत,
हा. अहो तुम्ही येडे झाले का काय?
तुमचा मेंदू द्या ना.
अहो माझा मेंदू देऊन कसा मी कोण आहे डॉक्टर? मला दाखवा त्याच्या का पहा तुम्ही.
हां ते आडबंग नाही का, आडबंग लय भारी डॉक्टर आहे हो.
डॉक्टर कुठे आहे मला दाखवा. हा आडबंग डॉक्टर मेंदू काढायचं म्हणतोय, मला दाखवा त्याच्या का पहा तुम्ही.
हो लय भारी जुना डॉक्टर. हो हां
पहा तो मेंदू काढल्यावर माणूस जगल का? तुमचं डोकं चालत आहे का? हा नाही, तुमची बायको तर मरल एक पट, पण मी मरल.
बाबा माझ्या बायको,
माझ्या बायका पोरानं काय करायचं घरी?
माझी बायको मरल? ए बाबू असं नको व्हायला, तुम्ही मेले तर चालेल पण माझी बायको नको मरायला.
अहो माझा मेंदू काढल्यावर मी जगल का? हा डॉक्टर कुठे मला दाखवा.
पण बाबा डॉक्टर बसलेले आहेत ना, ऑपरेशनला बसलेले आहेत घरात.
हा घरात मला दाखवा कुठे ते.
हां या अंगून या अशी, या अंगून. हां बसा इकडे खुर्चीवर. या बघा हे डॉक्टर आहेत, आडबंग डॉक्टर. हो सर हे दोरखंड कशाला
तिचे तंगडीवर बांधावं लागते ना, तंगडीवर केल्याशिवाय करता येत नाही.
म्हणजे? हां
तंगडीवर बांधावं लागते ना
अहो एक का दोन्ही?
दोन्ही बी.
आणि सगळं दुकान उघड करायचं का तिथं?
नाही नाही नाही, फक्त थोडे ईदभर वर उचलावं लागतं, ईदभर उचलावं लागतं.
हा नाही तर पहा बुवा.
नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार. हा तुम्ही मेंदू देतात ना?
मेंदू देते कोण म्हटलं तुम्हाला?
हा पडा वरून पडा ना.
अहो तुम्ही मूर्ख आहे काय?
याच
डॉक्टर कोणी केला तुम्हाला?
कोणी केलं
हा
हो द्या ना माझ्या बायकोला वाचवा ना.
फॉरेवर शिकून.
नाही नाही, फॉरेन वरून मेंदू काढलं मी जगल का?
हो
तुम्हाला डॉक्टर कोणी केलंय?
म्हणजे कोण आहे?
हा
माझे दोस्त आहेत आणि फार उपकारी माणूस.
अहो तुम्हाला याचा नव्हता मेंदू सांगितला,
हा
मग
त्या खिडकीमध्ये ना जावळाचा मेंदू ठेवले, धडकीने जावळ मिळालं ना त्याचा मेंदू खिडकीत तो घेऊन या.
हा अहो पण माझी बायको त्या मेंढरासारखी जायची खाली पाच चालेल नाही तर.
धडक्या मारेन, धडक्या लोकांना दंड होईन.
आणि मला मला हा
नाही तुम्हाला पुढं, तुम्हाला पुढं नाही, तुम्हाला पुढं नाही काही. या लवकर घेऊ तर मी सुरू करतो ऑपरेशनाचं काम. आधी वरून सुरू करू का खालून?
तुम्ही काय करा, थांबा मागं खाली बसा.
ओ
हो हो हा डॉक्टर कोणी बोलावलाय तुम्ही?
भाऊ
हातोडे घ्यायला इकडे काय जाते टाकायचे का?
भाऊ तिच्या वाट्यावरलं जगूड घ्यायचा.
हे अजिबात चालणार नाही काय. चल तुझं बिस्तार गोळा कर, गोळा कर.
या बाबा वाट्या सुद्धा आणले, वाट्या सुद्धा.
तुला शिक्षण कुठे घेतलंय तू? मला दाखव तुझे कागदपत्र.
कागदपत्र तर माझ्या उंदरानं पळवले,
हा
हा
उंदरानं पळवले ना.
कागदपत्र तुला डिग्री कोणी दिली?
काय
हा डिंगरी मेडिरी मधून.
बोगस डॉक्टर हा मामा, याच्या नादी लागू नका, वाट लावून टाकीन तुमच्या मंडळीची.
खरं? ये बाबू,
उठा उठा उठा.
अरे बापरे बापरे.
ते सलाईन सलाईन काढून फेकून द्या.
बरं कुलपाचं काय करू?
कुलूप तुमच्या बोंड्याला लावा आता.
भर तुझं सामान, चाल.
याच्या लाव का एक दोन मग?
हा
थांब बाबा, मी का
अहो कोणाच्या नादी लागत आहे काही करताय तुम्ही? हा
अहो महाराज, मी एक तर येडा झालो मला.
अहो मला विचारायचं ना शब्दावर तुम्ही.
अहो पण
बरं झालं मला फोन केला नाही तर आज वाट लावून टाकली असती डॉक्टरनं.
भाऊ पुन्हा भेटू नका बर का डॉक्टर.
पैशाचं काय केलं? फीच
पैसे तुला पैसे ते पाहिजे काय? काठी आणा मामा, एक आणा काठी, पैसे पाहतो
फीचं काय केलं?
ए डॉक्टर, अरे त्यावाला ते मुतायचं राहिलं नाही,
मग. हा हे उचल तुझ्यावाला, चल.
याला लाज नाही वाटत का? अरे डॉक्टर, तू डॉक्टर झालाय का?
डॉक्टर झाला कधीपासून? डॉक्टर झाला?
ट्रॅक्टर झाला तू? हा हा
हा हा डॉक्टर कधीपासून झाला?
लपलाव कुठं तरी
हा मामा त्याला बाहेर काढा, काढा बाहेर त्याला.
याच्यातच गेलाय तो, याच्यातच घुसेल.
हा हा तुला कोणी डॉक्टर केलंय?
या बा लोकांचे
हा
उघडा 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 याचं दार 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 मोडा याचं, उघडा उघडा.
हा तुझा माणसं मारायला निघालाय.
हा
सॉरी सॉरी,
हा सॉरी आहे का? सॉरी म्हणतोय.
मला वाटलं पसलं तर पसलं मागून.
हा
अहो काय मामा काही घेऊन येते तुम्ही? हा आता की मामीची वाट लावून टाकली असती ना.
आता मला
हा
आता बायको वाचवायची गरज मला आपलीच ती म्हणा.
वाचवायची गरज मला विचारायचं ना शब्दावर तुम्ही.
अहो तुम्ही लांब राहता मुंबईला.
हा बरं झालं फोन केला म्हणून आलो लवकर, नाही तर मग तर मामीची वाट लावली असती मामाने.
हा ना, मग त्या लय वाईट झालं असतं.
हा
मग
तुम्ही असे कोणाच्या नादी लागत जाऊ नका आणि काही करू नका.
नादी लागलोच नाही बरं का सुनील भाऊ.
हा
आता मला असं वाटलं होतं आपला जगात काय वारी काय कोणी नाही, सुनील भाऊ शिवाय काय मेंदू कोणी देणार नाही,
अहो जगात काय वरी नाही, तो माणसं मारील डॉक्टर. हा मग चांगल्या डॉक्टर का जायचं, चांगली ट्रीटमेंट घ्यायची.
असं का?
हा
यायला का बायको बदलून टाकाव का नु?
अहो काय बायको डॉक्टरसाठी बायको बदलायला निघाले का?
अहो मग ती जर काय मग दुखत म्हणती, काय मग दुखत म्हणती.
हा तवा नीट पाहायची ना तुम्ही.
नाही नाही, तेव्हा चांगली होती.
हा
आम्ही अर्धा डझन पोरं काढले तर तिचं काही दुखत नव्हतं.
अहो काय मामा पार मामीला बिलबिल करून सोडलं तुम्ही. आज अर्धा डझन पोर आजच्या जगात होऊन देताय कोणी?
चांगला आहे.
तुमचा जमाना राहिलाय काय आता? एक मुलगा आणि एक मुलगी बास. तुम्ही अर्धा डझन पोरं होऊन दिले, मामी पार बिलबिली होऊन गेली ना ती.
आणि पहिल्या ते मा का आता डोक्यात आलंय, मी आलो का कुठून कार्यक्रमाहून, आपल्याला अजून एक बाई पाहिजे, एक मुलगी पाहिजे, एक मुलगा पाहिजे.
हा
ती म्हणायची हा मग चालू द्या.
होऊनच दिले तुम्ही.
हा मग काय. हा
आता मी ना येतो, बाद झालं तुमचं. चालू का?
बरं या, धन्यवाद.
हा.
पुन्हा भेटा.
हा, भेटू ना.
तुमचे आभारी आहे मी. तुम्ही जर नसते आले ना, या डॉक्टरनं माझ्या बायकोची वाट लावली असती ना माझ्या परपंचाची.
अहो मामा, सुधरून वागा, काही बी कोणाच्या नादी लागू नका. हं?
अहो या डॉक्टरला फोन,
तो डॉक्टरचं नाव ओळखायचं ना तुम्ही, आडबंग डॉक्टर तुम्ही त्याच्यावरूनच ओळखायचं ना.
पण ते आडनाव होतं ना, आणि मी पेल होतो तेव्हा, बरं का हो, मी पेल असल्यामुळे नाही चूक झाली.
हा? हं? बर बर.
आभारी आहे. हा येतो आता. आता का लक्ष्मी,
काय हो?
अगं इकडे ते हातपाय ना मी चोळून चोळूनच नीट करतो. ऑपरेशन नको, काहीच नको, दाबून दाबून आहे ना तुलाच मी रिपेअर करतो. हां तुला आहे ना बरं का ग, या <clears throat> अवतीर्ण म्हणून गोळ्या आहेत बरं का, ती एक गोळी जेवायच्या आधी जर घेतली ना, तू आता किती अर्धी चपाती खाती, तू 3.5 चपात्या काही एक टायमाला खाशील.
आई ग. हा. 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 हा.
अवतीर्ण गोळी <clears throat> कंच्या कंपनीनं केली बुवा, लय भारी.
हा. हा.
आणि बरं गोळ्या राहत्या 60.
यो बाबू.
हा रोज एक जेवणाच्या आधी घेतली का अर्धी चपाती वाढली.
हा. हम्म.
एवढ्या गोळ्या खायच्या, तुझी तब्येत सुधरल, आपण दोघं संसार.
हा.
तो असे डॉक्टर बोलू नका, चांगला डॉक्टर शोधा.
आता आपल्याला गरजच पडणार नाही.
चला मग आणू का चहा पाणी करून?
हा मग आता कशी झाली राजाची राणी, वा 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 वा.
ये बाई ग.
निश्चय एका गोळीनं बायको सुधारली बा. छायला द्यायला नुसती अशी डिडिंग डिडिंग चालत राहिली, नुसती अवतीर्ण गोळी ना. वा काय दिमाग वाढला माझ्या बायकोचा. आयला आपली ठेप ठेवल्यावर बायको ए आण ग पाणी आण एक ग्लास. हा संसार माझा छान राव दिला मला देवान, हा संसार माझा छान राव दिला मला देवान. बायको माझी लक्ष्मी वाणी जशी हिऱ्याची खान, हा संसार माझा छान राव दिला मला देवान.